हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत माझं सकाळचं जे रुटीन आहे म्हणजे उठल्यापासूनचं ते शेअर करते. तर इथे माझं झालेलं आहे कामांना सुरुवात. सर्वात आधी तर मी इथे बाहेरच्या अंगणात पाणी टाकून घेते आणि पूर्ण झाडून काढते. तर कारण सानवीच्या शाळा सुरू झालेली आहे, तर सर्व काही माझं जे रुटीन आहे चेंज झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते माझं रुटीन कसं काय कसं काय नंतर. आणि इथे मी चाललेली आहे गोडनिंबाचा पाला घ्यायसाठी. तर गोडनिंबाचा पाला काय का बरं टिफिनमध्ये काही देण्यासाठी नाही, तर मी गोडनिंबाचा पाला माझं रुटीन आहे सकाळचं की गोडनिंबाचा पाला जो आहे कोवळी कोवळी एक त्याची पानं जे आहे फांती पूर्ण हे करून घेते आणि त्याची पानं जे आहे ते खाते आणि त्यानंतर मी एक ग्लास पाणी पिते. याचा फायदा इतका पडलेला आहे मला. माझ्या आई खूप दिवसापासून माझ्या मागे लागलेली, तू खाऊन बघ खाऊन बघ, तुला नक्कीच आराम पडेल. तर याचा फायदा असा आहे की ज्यांना कोणाला जळकी लागते, ॲसिडिटी होते, तर त्यांच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. आणि तसंही व्हिटॅमिन ई असते गोडनिंबाच्या पालामध्ये, म्हणजेच कढीपत्त्यामध्ये. तर मी हे माझं आता डेली झालेलं आहे, नाहीतर मला ॲसिडिटीच्या गोळ्या घ्याव्या लागत होत्या. पण जेव्हापासून मी हे गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता खायला सुरुवात केली तेव्हापासून मी एकसुद्धा गोळी घेत नाही आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आराम पडेल. तर मला तर पडलेलाच आहे. तर असो, त्याच्यानंतर मी इथे कोबीची भाजी द्यायची होती सानवीला. तर इथे तिला फुलकोबीची भाजी खूप जास्त आवडते, फुलाची भाजी म्हणते ती. <laughs> तर फुलकोबीची भाजी इथे फुलकोबी खूप छान होती, तर फुलकोबी इथे कट करून घेतली आणि गरम पाण्यामध्ये उकळायला ठेवली. कारण की कसं काही बेकार वगैरे असलं काही पण तर निघून जाते. तर गरम पाण्यामध्ये मी टाकत असते फुलकोबीची भाजी, थोडा वेळ म्हणजे होऊ देत असते गरम पाण्यामध्ये. आणि म्हणजे थोडंसं पाणी वगैरे गरम होऊ दिलं, थोडंसं उकळू दिलं की त्याला चाळणीमध्ये काढून घेत असते. त्याच्यानंतर इथे मी गोडनिंबाची म्हणते कोबीची भाजी फोडणी देत आहे. तर सिम्पलशी भाजी करत असते, कांदा, टोमॅटो, तिखट, मीठ आणि म्हणजे जे काही मसाले आहे, तिखट, मीठ, हळद आणि बस तेवढंच टाकत असते. मसाले वसाले काही टाकत नाही त्यामध्ये. तर थोडी फिक्की करते मी भाजी सानवीसाठी. तर इथे सानवी बघा, तिला कधी कधी कंटाळा येतो स्वतःचे काम स्वतः करायचा, म्हणजे ब्रश करायसाठी फक्त कंटाळा करते, बाकी मस्त हशी खुशीनं करते आणि जाते ती शाळेमध्ये. तर ती म्हणत होती, मम्मी मला आज ब्रश करून दे. त्यानंतर मग मला काल ती म्हणत होती की मम्मी तू मला दोन दोन पोळ्या देते, मला काही थकत नाही काही नाही, एकच पोळी खाते मी, एकच पोळी देशील मला उद्या. तर मी काय केलं, तिला दोन पोळीची एक पोळी टाकून दिली छान मस्त आणि म्हटलं जा बाई. तर बरोबर तिने फिनिश करून आणली. <laughs> दोन पोळ्या पण गेल्या पोटामध्ये आणि तिची पण एक खुशी झाली की दोन पोळ्या दिल्या नाही मम्मीनी, एकच पोळी दिली म्हणून. तर इथे मी तिला असं पण कधी कधी मुलांसोबत करावं लागतं. <laughs> तर इथे झालेला आहे माझा तिच्यापुरता टिफिनपुरता स्वयंपाक. तर त्याच्यानंतर मग इथे चहा ठेवला मी छान, तिला पण होऊन जातो आणि यांना पण उठल्या उठल्या चहा पाहिजेच असतो. तर काळा चहा पित असतो आम्ही. तर काळा चहा मांडला आणि ते पोळी थोडीशी मी मोडून म्हणजे हे करून ठेवली, तर थोडी थंडी झाली पाहिजे म्हणून थोडीशी तरी. आणि शान्वीची ना तयारी करणे यांच्याकडे असते. तयारी म्हणजे हेच, तिचे हातपाय धुवत असले हातपाय किंवा मग आंघोळ करत असले आंघोळ, तर तिची आंघोळ वगैरे तयारी करून देण्यापर्यंत त्यांच्याकडे असते. मी टिफिन करत असते आणि चहा आणि तिची बॅग वगैरे मी रात्रीच भरून ठेवत असते. आणि टिफिन वगैरे भरला की तिची फक्त वेणी घालून देणे माझ्याकडे असते, बाकी सगळं ते करून देतात तिला व्यवस्थित. आणि मग इथे निघाली आहे ती शाळेत जायसाठी.
आणि आज पोरीची डिमांड होती की मला आज दोन वेण्या घालून पाहिजे म्हणून, तर दिल्या घाई गडबडीत कशा पण घालून. टिक्का लावला, हे लावलं, ते लावलं, बरोबर केलं, असं तिचं जाईपर्यंत संपत नाही.
तर खूप घाई होते ना सकाळी सकाळी.
माझी बॅग भरली का व्यवस्थित, असं केलं का तसं केलं का. आता थोडे दिवस तिची बॅग वगैरे सर्व काही मलाच भरून द्यावं लागेल. मग थोडीशी ती मोठी झाली आणि तिला जर समजायला आलं तर मग तीच तिचं करत जाईल, तशी सवय लावते मी तिला. पण तरी तिला सध्या मलाच करून द्यावं लागेल.
तर शान्वी गेली शाळेत, आता मी करते बाकीचे घरातले सर्व काम आणि भेटते तुम्हाला मग सर्व काम झालं. आणि इथे बघा छान हे मी लावलेले होते याच्यामध्ये हे लिली म्हणतात बहुतेक याला, तर हे फुलं लागलेले आहे छान मस्त. आणि या याच्यामध्ये येल्लो कलरचं लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर झाली आहे फ्रेश. आणि हे जे टॉप आहे हे मी काल आणलं आणि कसं वाटत आहे डेली यूजसाठी. करते मी पूजा. तर इथे आली मी फूल तोडायसाठी मोगऱ्याचे, ते छान आहे मस्त मोगऱ्याचे फूल.
यात पाणी साचलं खूप जास्त, काढून टाकावं लागेल. अरे
कळी पण तुटली.
एक गुलाबाचं घेऊन घेते, पूजा करून घेते आणि मग जेवण वगैरे करते. हे आलेलेच आहे, वाट बघत आहे कधी पूजा होते हिची आणि कधी आम्ही जेवायला घेतो. चला.
आज मला देवघर साफ करायचं होतं, कारण बरेच दिवस झाले देवघर मी साफ नव्हतं केलं आणि इथे ना डस्ट खूप जास्त येतो कंपनीमुळे, तर नाही का 2-3 दिवसाआड तरी डस्टिंग करावीच लागते. त्याची रोज होतेच, पण देवघराची वगैरे कधी कधी घाई गडबडीत नाही होत. तर मग मी आज म्हटलं चला आज छान व्यवस्थित देवघर पुसून घ्यावं आणि देवपूजेला सुरुवात करा. तर सर्वात आधी मी देवघर वगैरे पुसून घेतला, त्याच्यानंतर देवपूजा केली.
लाईट गेली आणि गरमी इतकी जास्त होत आहे. आली का हो? खूप जास्त अशी गरमी होत आहे. आता जेवण थांबून जायचं काय? कारण एवढ्या गरमीत कसं जेवणार आहे? एवढ्या गरमीत कसं जेवणार आहे? थांबून जायचं. झालेली आहे देवपूजा, आता करतो आम्ही.
तर देवपूजा झाल्यानंतर आम्ही घेतलं जेवायला आणि लाईन गेली होती त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही थांबून गेलो आणि मग जेवायला घेतलं. आणि यांचा फोन काही सुटत नाही, यांचा फोन म्हणजे असा आहे जेवणाच्या वेळेवर तो येतोच बरोबर. चला तर मग जेवून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला.
तर झालंय जेवण वगैरे, आता व्लॉग एडिट करायचा आहे आणि अपलोडसुद्धा करायचा आहे. तर आता मी व्लॉग एडिट करते आणि अपलोड करते. आणि सानवीची शाळा लागली तेव्हापासून सर्व कामं असे सुरळीत होत आहे, मस्त पार पडत आहे <laughs> आणि म्हणजे वेळ भेटत आहे व्लॉग एडिटिंगसाठी, सर्व कामांसाठी. आणि एखाद सकाळच्या कामांमध्ये जास्तीचे कामं जे आहे एक्स्ट्रा ते सुद्धा होऊन जातात, त्याच्यामुळे टेन्शनच नाही राहिलं. आणि आज मला महत्त्वाचं म्हणजे गहू निसायचे आहे, कारण दळण आणायचं आहे दळून. आणि गव्हात अक्षरशः गव्हात काय म्हणते त्याला खूप जास्त खडे आहे, त्याच्यामुळे तो एक मोठा टास्क राहिलेला आहे माझ्यासाठी. गहू निसायचे आहे, दळण दळून आणायचं आहे, पुन्हा सानवीचा तिकडून आल्यानंतर होमवर्क घ्यायचा आहे. तर भेटते तुम्हाला नंतर. आता तर मी सर्वात आधी कालचा ब्लॉग जो आहे तो अपलोड करून देते. चला तर मग इथे आली की मी कपडे वाळून टाकायला.
कोणचं चॉकलेट?
ते आरुषचा बर्थडे होता ना.
हां.
कोणचा म्हणजे आपला क्लास. हे नाही का घरी झाल्यावर खातो म्हणलं.
मेल्टच झालं.
हा.
मग आता?
पिऊन घेतली मी.
पिऊन घे. <laughs> चॉकलेट चावलं नाही, पिऊन घेतलं. <laughs> बरं, तू आता मस्त फ्रेश हो. आ.
आणि बंदरं आले होते, यांचे आगमन बरेच दिवसानंतर झाले आणि इतके खेळत होते ते मला शूट नाही केलं, पण नंतर मी म्हटलं चला शूट शेअर करते.
झालेले आहे आणि पसारा कशी घेऊन बसलेली आहे माझं. अवताल भोवताल पसाराच पसारा. आणि पायऱ्यातले खडे बघा किती निघालेले आहे. अर्धे तिकडे आहे, अर्धे इकडे आहे. खूप वेळ लागला गहू निसायला. जवळपास 2 तास, जवळपास 2 तास लागले मला गहू निसायला. दोन जास्त. किती वाजता बसली हो मी? आ, किती वाजता बसली?
2 वाजता.
2 वाजता?
दोन नाही.
दोन नाही हो.
3:30.
3:30 वाजता बसली. किती वाजले आता? आता वाजले 6. एवढा वेळ लागला. गहू निसता येते मला, पण गव्हात खडे जास्त होते, त्याच्यामुळे वेळ लागला. तर गहू झालेले आहे. आता हे आणणार दळण दळून आणि मी आता मांडते चहा, कारण की चहाची वेळ मगाशीच निघून गेली, पण हे दोघेजण होते, शान्वी आणि तिचे पप्पा. तर आता चहा करते आणि मस्त चहा घेते.
तर चहा करायला गेली तर मला असा कटकट कटकट आवाज येत होता. मी म्हटलं आता उंदीर आलेला आहे, उंदीर आहे. तर माहिती नाही कशाचा आवाज येत होता. तर मी पूर्ण पसारा काढला डायनिंग खालचा आणि सर्व म्हणजे झाडून काढलं, पण उंदीर वगैरे नव्हता. पण बरं झालं, त्याच निमित्तानं थोडंसं साफसूफ होऊन गेलं. <laughs> तर त्याच्यामागे थोडा टाईमपास झाला. त्याच्यानंतर मग मी नंतर चहा मांडला. आणि हे बघा, एक शेअर करते मी तुमच्यासोबत. तर हे जे आहे ना, मी केवीचा बॉक्स आहे, याच्यात अद्रक लसण जी किसणी असते ना, ती किसणी आपण 17 वेळा तर नाही धुवू शकत आणि 17 वेळा नाही करू शकत, कारण आमचे चहा खूपदा मांडला जातो, कोणी आलं गेलं आणि आमच्यासाठी म्हणजे यांच्यासाठी वगैरे. तर ते ना मी त्याच्यामध्ये ठेवते. म्हणजे कसं, हे पावसाळ्याची बारीक शिलटं वगैरे असतात किंवा माशा वगैरे बसत नाही, काही नाही, आणि झाकून असतं व्यवस्थित. तर ते बरं वाटलं मला, बरं म्हणजे चांगलंच वाटलं त्याच्यामध्ये ठेवत आहे तर. नाहीतर आधी मी फ्रीजमध्ये ठेवायची, पण फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होत होतं, त्याचा कचरा जो आहे तो पूर्ण फ्रीजमध्ये पडत होता. बारीक जो किसलेला थोडाफार काही असला अद्रक डिकून वगैरे तर 2 दिवसाआड वगैरे मी ते त्या धुवून टाकत असते, पण रोज नेहमी नेहमी नाही धुवत असते.
तिकडे चहा मांडून दिला आणि इकडे बघा सानवी काही उठायचं नावच नव्हती घेत, तिला मस्त झोप येत होती. आणि ते सर्व पसारा चहा उकळेपर्यंत सर्व पसारा आवरून घेतला, झाडझूड वगैरे करायची होती, झाडझूड करून घेतली सायंकाळची. आणि मग मस्त आम्ही ते चहा घ्यायला बसलो. तर चहा घेता घेता आम्ही थोड्या आमच्या गप्पा गोष्टी जे आहे ते गप्पा गोष्टी केल्या. त्याच्यानंतर मग तर चहाचे भांडे आणि दुपारच्या जेवणाचे जे ताट वगैरे होते तर ते घासून टाकले, भांडे होते ते. आणि त्याच्यानंतर मग मला ते मनी प्लांटचं जे आहे ते सुद्धा करायचं होतं. बरेच दिवस झाले त्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं होतं, पाणी चेंज करायचं होतं. आणि ग्लास जो आहे काचेच्या ग्लासामध्ये आहे ना ते, तर ते ग्लास जो आहे पूर्ण असा पांढरा पांढरा हे होऊन गेला होता अंदरून आणि ते पाणीसुद्धा खराब झालेलं होतं. आणि गावाला गेली ना ते तेव्हापासून मी काही केलंच नव्हतं ते व्यवस्थित. तर हे मुळांना पूर्ण अशा हिरवळ हिरवळ पकडलेलं होतं, तर म्हणून मग ते मुळासुद्धा धुवून टाकल्या छान मस्त आणि ग्लास घासून टाकला. आणि दुसऱ्या शानूच्या वॉटर बॅगमध्ये मी सुद्धा ते त्याच्यातसुद्धा लावलेलं होतं, तर ते पण बेकार झालं होतं, कारण घरी नसलं ना तर ते थोडंफार त्याच्यावर म्हणजे पाणी खाली झालं, म्हणजे पाणी जर कमी झालं तर शेवाळ पकडल्यासारखं होतं. तर पाणी जर चेंज करत राहिलं काहीच नाही होत. तर मी आता 2-3 दिवस गावाला नव्हती, त्याच्यामुळे मग ते सर्व थोडंसं शेवाळल्यासारखं झालं होतं, म्हणून मग मी ते मुळा वगैरे पूर्ण छान स्वच्छ धुवून टाकल्या आणि पाणी चेंज करून टाकलं. जर असं 2 दिवसाआड, 3 दिवसाआड किंवा 8 दिवसाआडसुद्धा तरी तुम्ही पाणी जर चेंज करत राहाल किंवा मग पाणी भरल्या भरून जरी ठेवलं आणि 8 दिवसानंतर ते छान धुवून व्यवस्थित पुन्हा स्वच्छ करून टाकलं तर छान राहते. तर काही दिवसांनी मी याला मातीतच लावते, पण मला अशी कुंडी वगैरे भेटत नाही आहे मोठी, तर त्याच्यामुळे मग मी हे राहू दिलं. तर बघते त्याचंसुद्धा काहीतरी करते आणि मस्त मनी प्लांट लावते छान छोट्या छोट्या याच्यामध्ये, मातीमध्येच हे करते त्याला आता काही दिवसानंतर, फक्त ग्लासमधला राहू देते त्याच्यातच. त्यानंतर इथे गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर सानवीचा अभ्यास घेतला आणि मग स्वयंपाकाच्या तयारीला बसली. तर अशा प्रकारे माझा डेली रुटीन चालू आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Bye bye.